गणपती बाप्पांचं गणपती नाशनम स्तोत्र माथे, गौरी पुत्र विनायका भक्तीने स्मरता नित्य आयु कामार्थ साधती नाव वक्रतुंड दुसरे एकदंत ते तिसरे पिंगाक्ष चौथे गजवक्रते पाचवे श्री लंबोधर सहावे विकटनावते सातवे विघ्नराजेंद्र आठवे धूम्रवर्णते नववे श्री भालचंद्र, दहावे श्री विनायक अकरावे गणपती बारावे श्री गजानन देवनावे अशी बारा तीन संध्यामणी नर विघ्न भीतीन त्याला प्रभो तू सर्व विद्यार्थ्याला मे विद्या धनार्थ्याला मे धन पुत्रथ्याला मे पुत्र मोक्षर्थ्याला मे गती जपता गणपती गणपती स्तोत्र सहा मासात हे फळ एक वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धीन न संशय नारदांनी रचिलेले झाले संपूर्ण स्तोत्र हे श्रीधराने मराठीत पठान्या अणुवा दिले